किल्ल्याच्या गाभाऱ्यातला खजिना. सातारा जिल्ह्याच्या डोंगराळ भागात एक जुना विस्मृतीत गेलेला किल्ला होता, ज्याचं नाव होतं रणजाईगड. लोक म्हणायचे की तिथे काहीतरी गूढ दडलेलं आहे, म्हणून कुणीच तिकडे जात नसे. पण आरव आणि त्याची धाडसी मैत्रीण सायली यांना एका जुन्या हस्तलिखित पुस्तकात या गडाचा नकाशा सापडला. नकाशावर लिहिलेलं होतं, ज्याचं हृदय निर्भय, त्यालाच रणजाईगडाचं दार उघडेल. हे वाचून दोघेही खूप उत्साहित झाले. त्यांनी ठरवलं की कुठलाही धोका पत्करून ते गडावर जाणारच आणि त्या गूढ खजिन्याचा शोध घेणार. त्यांचा प्रवास सुरू झाला. दगडी पायवाटा, काटेरी झाडं आणि घनदाट जंगलं पार करत ते पुढे जात होते. रात्रीच्या वेळी तर जंगल आणखीच भयाण वाटत होतं. सायलीने आरवला धीर दिला. "घाबरू नकोस, आपण जवळ पोहोचलो आहोत," ती म्हणाली. दोघांनीही एकमेकांचा हात घट्ट धरला आणि ते पुढे निघाले. अखेर सर्व अडचणींवर मात करून ते गडाच्या गाभाऱ्यात पोहोचले. तिथे त्यांना एका गुप्त दरवाजाचा शोध लागला, जो एका मोठ्या दगडामागे लपलेला होता. दरवाजा उघडताच आत एक प्रचंड दगडी सभागृह आणि मध्यभागी ठेवलेली एक लोखंडी पेटी त्यांना दिसली. त्यांच्या हृदयाचे ठोके वाढले. पेटी उघडल्यावर त्यांना सोनं-चांदी नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांची जुनी तलवार आणि एका कागदावर लिहिलेला संदेश दिसला. ते दोघेही थक्क झाले. संदेशात लिहिलेलं होतं, खरा खजिना हे सोनं-चांदी नव्हे, तर आपल्या धैर्याची परंपरा आहे. ज्याने हे धाडस केलं, तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत आहे. आरव आणि सायली गड सोडून परतताना जाणले की साहस म्हणजे फक्त खजिना नाही, तर निर्भयता आणि अनुभव हेच आयुष्याचं खरं धन आहे.
किल्ल्याच्या गाभाऱ्यातला खजिना वजा भाग दोन.
किल्ल्याच्या गाभाऱ्यातला खजिना वजा भाग दोन. रणजाईगडावरून खाली येताना आरव आणि सायलीच्या मनात उत्साह होता. त्यांनी सापडलेली तलवार आणि संदेश सुरक्षितपणे गावातील वाचनालयात ठेवला. पण तलवारीबद्दल बातमी पसरायला वेळ लागला नाही. गावात एक लोभी व्यापारी होता, वजा भालेराव. त्याला वाटलं की तलवार विकली तर परदेशी बाजारपेठेत लाखो रुपये मिळतील. त्याने आपल्या माणसांना लावून तलवार चोरून नेली. दुसऱ्या दिवशी जेव्हा आरव आणि सायली वाचनालयात गेले, तेव्हा पेटी रिकामी होती. गावकऱ्यांनी सांगितलं, काल रात्री काही अज्ञात माणसं इथे घुसली. आरवच्या डोळ्यांत राग आणि निर्धार चमकला. तो म्हणाला, ही तलवार महाराजांची वारसा आहे, तिला विक्रीसाठी नेऊ देणार नाही. आपण तलवारीच्या मागावर जायलाच हवं. सायलीने गावातील जुन्या नकाशांचा अभ्यास केला. तिला कळलं की भालेरावचे माणसं तलवार जुन्नरच्या डोंगरदरीतल्या एका गुहेत लपवून ठेवणार आहेत. दोघं निघाले डोंगरदऱ्यांत. प्रवास कठीण होता, नदी ओलांडावी लागली, रात्री लांडग्यांच्या टोळ्या त्यांच्या मागे लागल्या. पण ते मागे हटले नाहीत. गुहेजवळ पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं, वजा आत मशाली पेटलेल्या होत्या, भालेरावचे माणसं तलवार उचलून नेत होते.
आरवने हळू आवाजात सांगितलं, "सायली, आता खरी लढाई सुरू होते." अचानक आरवने एका मोठ्या दगडाला धक्का दिला, ज्यामुळे तो जोरात खाली गडगडला. भालेरावचे माणसं घाबरून इकडे तिकडे पळू लागले. या गोंधळाचा फायदा घेऊन सायलीने पटकन पुढे जाऊन तलवार ताब्यात घेतली. तिने ती आरवच्या हातात दिली आणि दोघेही हसतमुखाने गुहेतून बाहेर पडले. किल्ल्याच्या गाभाऱ्यातला खजिना वजा भाग तीन. आरव आणि सायली गुहेतून बाहेर पडले, पण भालेराव त्यांच्या मागावर होता. "थांबा, ती तलवार माझी आहे!" तो ओरडला. भालेरावने आपल्या माणसांना आरव आणि सायलीच्या मागे लावले. "त्यांना पकडा, तलवार परत घ्या!" तो आदेश दिला. आरव आणि सायली वेगाने पळत होते. त्यांना कळले की भालेरावच्या माणसांना हरवण्यासाठी त्यांना युक्तीचा वापर करावा लागेल. सायलीने आरवला एका जुन्या किल्ल्याच्या अवशेषांकडे नेले. "या किल्ल्याच्या भिंती खूप मजबूत आहेत," ती म्हणाली. भालेरावचे माणसे जवळ आले. आरवने तलवारीचा वापर करून एका मोठ्या दगडाला धक्का दिला, ज्यामुळे तो त्यांच्या मार्गात अडथळा बनला. भालेरावला हे पाहून खूप राग आला. तो स्वतः पुढे आला. "तुम्ही माझ्यापासून पळून जाऊ शकत नाही," तो गर्जना करत म्हणाला. आरव आणि सायली एका मोठ्या खोल दरीच्या जवळ पोहोचले. त्यांच्या समोर एक तुटलेला पूल होता. भालेराव जवळ आला. "आता तुम्ही कुठे जाणार?" तो हसला. पण आरवने तलवारीच्या मदतीने पुलाच्या दुसऱ्या बाजूला एक दोरी फेकली. सायलीने दोरी पकडली आणि दोघेही हळूच दरी ओलांडले. भालेराव आणि त्याचे माणसे त्यांच्याकडे फक्त पाहत राहिले. शेवटी आरव आणि सायलीने तलवार सुरक्षितपणे गावातील वाचनालयात परत आणली. त्यांनी ती एका मजबूत पेटीत ठेवली आणि किल्ल्याच्या गाभाऱ्यातला खजिना कायमचा सुरक्षित ठेवला. किल्ल्याच्या गाभाऱ्यातला खजिना वजा भाग चार. आरव आणि सायलीने ती तलवार वाचनालयात सुरक्षित ठेवल्यावर संपूर्ण गाव त्यांच्या शौर्याची स्तुती करू लागले. गावकरी त्यांना गावाचे रक्षक म्हणू लागले. पण वाचनालयातील वृद्ध ग्रंथपाल श्री वसंत त्यांच्याकडे एक गंभीर चेहरा करून आले. "मुलांनो," श्री वसंत म्हणाले, "तुम्ही फक्त एक तलवार परत आणली नाही. तुम्ही एक खूप मोठी जबाबदारी स्वीकारली आहे. ही तलवार फक्त एक खजिना नाही, तर ती आपल्या गावाच्या संरक्षणाची गुरुकिल्ली आहे." "आपल्या गावावर एक अदृश्य धोका आहे," वसंत पुढे म्हणाले. "एक छायाभक्षक नावाचा राक्षस हळूहळू गावातील आनंद आणि प्रकाश शोषून घेत आहे. ही तलवारच त्याला हरवू शकते." सायली आणि आरव एकमेकांकडे घाबरून पाहू लागले, पण त्यांनी लगेचच स्वतःला सावरले.
आम्ही तयार आहोत, आरव म्हणाला. आम्ही आमच्या गावाला वाचवू. श्री वसंत हसले आणि त्यांनी त्यांना एक जुना नकाशा दिला. हा नकाशा तुम्हाला त्या गुप्त खोलीत घेऊन जाईल, जिथे तुम्ही या तलवारीचा वापर करून त्या राक्षसाला हरवू शकता. नकाशा घेऊन आरव आणि सायली निघाले. त्यांना एका घनदाट आणि अंधाऱ्या जंगलातून जावे लागले. झाडांच्या फांद्या एखाद्या भूतासारख्या दिसत होत्या. घाबरू नकोस सायली, आरव म्हणाला. आपण दोघे सोबत आहोत. जंगलाच्या मधोमध त्यांना एक मोठा दगड दिसला. त्यावर एक कोडे कोरलेले होते. हे कोडे सोडवल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, सायली म्हणाली. आरवने विचार केला आणि त्याला उत्तर सापडले. हे धैर्य आणि बुद्धीचे कोडे आहे. तो ओरडला. कोडे सोडवून ते पुढे गेले आणि एका खोल दरीसमोर पोचले. मागच्या वेळेसारखाच पूल तुटलेला होता. आपण काय करणार? आरवने विचारले. सायलीने आजूबाजूला पाहिले आणि तिला एक मजबूत वेल दिसली. आपण या वेलीचा वापर करू शकतो, सायली म्हणाली. तिने वेलीला पकडले आणि ती हळूच दुसऱ्या बाजूला गेली. आरवने तिला पाहिले आणि त्याला खूप आनंद झाला. तू खूप धाडसी आहेस, सायली, तो म्हणाला. ते दोघे गुप्त खोलीत पोहोचले. तिथे एक काळी धुरासारखी वस्तू होती जी हळूहळू खोलीतील प्रकाश शोषून घेत होती. तोच तो छायाभक्षक होता. त्यांनी तलवारीला पेटीतून बाहेर काढले. तलवारीतून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. तो प्रकाश इतका शक्तिशाली होता की त्याने छायाभक्षकाला पूर्णपणे नष्ट केले. खोली पुन्हा प्रकाशाने भरली. त्यांनी गावाला वाचवले होते. किल्ल्याच्या गाभाऱ्यातला खजिना भाग पाच, शेवटचा भाग. छायाभक्षकाला हरवल्यानंतर आरव आणि सायलीने सुटकेचा निश्वास टाकला. त्यांच्या हातातली तलवार आता शांतपणे चमकत होती. आपण यशस्वी झालो, सायली म्हणाली. आपण आपल्या गावाला वाचवलं. ते बाहेर पडताच अचानक त्यांच्यासमोर भालेराव आणि त्याचे काही माणसे उभे राहिले. थांबा, भालेराव ओरडला. ती तलवार माझी आहे, ती मला द्या. भालेरावचे माणसे आरव आणि सायलीकडे धावले. ती तलवार आमच्याकडे दे, एक माणूस ओरडला. आरव आणि सायली घाबरले, पण त्यांनी तलवारीला सोडले नाही. त्यांनी तलवारीला घट्ट धरून ठेवले आणि मागे सरकू लागले. आरव आणि सायली पुन्हा गुहेच्या आत पळाले. भालेराव आणि त्याचे माणसे त्यांच्या मागे धावले. गुहेत पोहोचल्यावर आरवने पाहिले की ते एका कोपऱ्यात अडकले होते. आता काय करणार? तो घाबरून म्हणाला. सायलीने आजूबाजूला पाहिले. तिला प्रवेशद्वाराजवळ एक मोठा दगड दिसला. आरव, मला एक युक्ती सुचली आहे, ती म्हणाली. तो मोठा दगड बघ. आपण त्याला ढकलून प्रवेशद्वार बंद करू शकतो. आरव आणि सायलीने मिळून तो मोठा दगड ढकलला. दगड हळूहळू सरकला आणि धडाम असा आवाज करत गुहेच्या प्रवेशद्वारासमोर येऊन थांबला. भालेरावचे माणसे बाहेरच अडकून पडले.
भालेरावचे माणसे घाबरून ओरडू लागले. भालेराव एकटाच आत आला होता. तो थरथरत होता. "मला माफ करा," तो म्हणाला. "मी पुन्हा कधीच चोरी करणार नाही. मला फक्त ती तलवार हवी होती. मी खूप लोभी झालो होतो." आरव आणि सायलीने भालेरावकडे पाहिले. त्यांच्या मनात दया आली. "आम्ही तुम्हाला माफ करतो," सायली म्हणाली. "पण तुम्ही दिलेले वचन लक्षात ठेवा." भालेरावने मान हलवली. ते दोघे गुहेतून बाहेर आले आणि भालेराव शांतपणे मागे वळून गेला. तलवार घेऊन आरव आणि सायली गावात परतले. गावकऱ्यांनी त्यांना पाहिले आणि आनंदाने ओरडू लागले, "आमचे रक्षक परत आले!" त्यांनी टाळ्या वाजवल्या आणि फुलांचा वर्षाव केला. गावकऱ्यांनी त्यांना रणजाईगडाचे रक्षक म्हणून सन्मानित केले. ती तलवार एका खास ठिकाणी ठेवली गेली, जिथे ती कायम त्यांच्या शौर्याची आणि गावाच्या संरक्षणाची आठवण करून देईल. आरव आणि सायलीने एकमेकांकडे पाहिले आणि हसले.